Good morning everyone, welcome back to my channel. सकाळचे वाजले आहे सात आणि आज आहे होळी. तर म्हटलं की चला दहीवडे बनवूया. त्याच्यासाठीच मी आज सकाळी लवकर उठली आहे, because मला घालायची होती उडदाची डाळ भिजत, म्हणून म्हटलं की उठून पहिला आधी हेच काम करूया. सो तुम्ही बघू शकता मी मेजरिंगचा एक मोठा कप घेतला आहे आणि त्याच कपाच्या मेजरमेंटने मी एक कप उडदाची डाळ भिजत घालते. आणि याला स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचं आहे, because जे काही व्हाईट पावडर असते ती निघून जायलाच पाहिजे आणि खूप पावडर असते याच्यावरती. खूप खूपदा मी धुतलं हे, मी अक्षरशः तीन चार वेळा पाण्याखाली धुवून घेतलं तेव्हा जाऊन ती स्वच्छ झाली. बस आता याला पाण्याखाली स्वच्छ धुवून मी याला झाकून ठेवलं आहे. आणि तोपर्यंत म्हटलं की चला जरा बाहेर जाऊया. बाहेरचे छान असं सकाळचा जो वारा असतो अगदी खूप छान वाटतं मला बाहेर सकाळ सकाळ जायला. आणि म्हटलं की तुमच्याबरोबर पण खूप या छान छान क्लिप्स शेअर कराव्या. मला खूप चांगलं वाटलं की हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते अँड I hope तुम्हालासुद्धा हे सगळं बघायला आवडत असेल. Good morning everyone, welcome back to my channel. तर आज आहे ट्वेंटी फोर मार्च म्हणजेच की होळी. तर तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये आपल्या आयुष्यातील सगळे दारिद्र्य, दुःख, निराशा हे दहन हो आणि पुरणपोळीसारखा गोडवा आपल्या आयुष्यात ऑलवेजच राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या या ब्लॉगलासुद्धा मी इकडूनच स्टार्ट करते. तर आज आहे संडे, तर दोन्ही मुलं झोपली आहेत म्हणून मी थोडं हळू बोलते आणि शैलेश आतमध्ये बसल्या, त्यांचं थोडं ऑफिसचं काम आहे ते करतायत. तर म्हटलं की चला आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया आणि आजचा होळीचा सिम्पल डे मी कसा स्पेंड करते ते तुमच्याबरोबर शेअर करूया. सो चला let's get started, stay tune. Holi आहे तर पुरणपोळी झालीच पाहिजे. तर मी कालच पुरणपोळीचं पुरण बनवून घेतलं होतं की जेणेकरून इझी पडतं, अदरवाईज सगळ्याचीच घाई होऊन जाते. सो मी हे एक वाटीचंच पुरण बनवलं आहे. आणि आता पुरणपोळी बनवण्यासाठी मी घेतलं आहे एक कप गव्हाचं पीठ, एक कप मैदा आणि थोडीशी मी हळद टाकून घेतली आहे. हळद टाकली की या पिठाला खूप छान असा कलर येतो. आणि चिमूटभर मीठ टाकलं आहे. आणि म्हटलं पिठाचा डो होईपर्यंत मी तवा गरम करायला ठेवला आहे, जेणेकरून पटापट गरम गरम पुरणपोळ्या बनवून मी शैलेशला सर्व करीन. आणि शैलेशबरोबर देवांशसुद्धा उठलाच होता, तर म्हटलं की तोसुद्धा एन्जॉय करेल. आणि इकडे बघू शकता डो रेडी आहे. आणि इकडे पहिली पुरणपोळी रेडी आहे. आणि सगळ्यांना आमच्याकडे तुपातल्या पुरणपोळ्या खायला खूप आवडतात. सगळ्यांची डिमांड असते की तूप भरपूर लाव. सो म्हणतात ना घी से लथपथवाली पुरणपोळी. सो मी सगळ्या पुरणपोळ्या अशाच भरपूर तुपा करून घेतल्या. आणि खूप छान अशी खरपूस रंगावरती ही पुरणपोळी तयार झालेली. सो जशी पुरणपोळी तयार झाली तसंच मी पहिली पुरणपोळी देवापुढे ठेवली, देवाला नैवेद्य केला. की आपल्याकडे असतंच ना की घरात जे काही सण असेल तेव्हा जे आपल्या घरात जे काही गोडाचं जेवण बनतं ते पहिला देवापुढे ठेवावं. आणि मी इकडे सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेतल्या, because एक कपच्याच पुरणपोळ्या होत्या. तर म्हटलं की आता उठलेच आहे सगळे लागोपाठ, तर म्हटलं की सगळ्यांना ब्रेकफास्टलाच पुरणपोळ्या देते. आणि इकडे मग दोन पुरणपोळ्या बनवल्या आणि इकडे मी शैलेशला सर्व केल्या.
Good morning.
आणि देवांशसुद्धा पुरणपोळी खायला म्हटलं की आणि त्याने पण खाल्लं आणि त्यालासुद्धा खूप आवडली पुरणपोळी. आणि इकडे दोघांचा ब्रेकफास्ट झाला, तर म्हटलं की आता मी सुद्धा ब्रेकफास्ट करून घेते. टेस्टला खूप मस्त झाल्या होत्या या पुरणपोळ्या, एकदम सॉफ्ट पण झालेल्या. आणि या अडीच पुरणपोळ्या बरोबर त्यातल्या राहिल्या आणि त्या म्हटलं की प्रिशा उठली की मग तिला देता येईल. सो मी त्याला असं कंटेनरमध्ये ठेवून दिल्या. आणि आता वाजले आहेत अकरा. तर म्हटलं की देवांचं लंच बनवून घेऊया, कारण का जसं की मी म्हणाले की मी दहीवडे करणार आहे, तर तो तर दहीवडे खाणारा नाही आहे. तर म्हटलं की त्याच्यासाठी दाल राईस बनवून घेऊया. तर मी कुकरलाच आता डायरेक्टली फोडणी देते आहे. आणि जो मी डाळ भात म्हणजे डाळ आणि राईस मी वॉश करून घेतला होता आणि त्याच्यात मी थोडासा बटाटा टाकला होता, तेच मी आता छान परतून घेते आहे तेलामध्ये. आणि याच्यात मी दोन ग्लास पाणी टाकून छान अशी पातळ अशी त्याच्यासाठी खिचडी बनवून घेते. आणि आता वाजले आहेत अकरा वाजून सात मिनटं. आणि ही जी मी सकाळी सात वाजता डाळ भिजत घातली होती, जसं की मी तुम्हाला बोलली की ही मला वाटून घ्यायची आहे आणि याला आपल्याला फक्त चार तास भिजवून घ्यायची आहे. तर मी आता तेच करते आहे. याला म्हटलं की वाटून घेते, तोपर्यंत देवांचं राईस पण रेडी होतो आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं आहे, त्याच्यामुळे मग मी या छोट्याशा ड्रेनरनेच मी ड्रेन करून घेते आहे सगळं पाणी. शैलेशला एक काम होतं, बाहेर जायचं होतं, तर मग ते सुद्धा बाहेर गेले. बस ही डाळ वाटून घेतली आहे, तर त्याला मी आता छान असं फेटून घेते आहे. त्याला एकदम हलकं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मग मी टेस्टनुसार मी मीठ घालून घेतलं. आणि इकडे पाणी वगैरे पियाली आणि नंतर बघितलं की मुलांचं काय चाललं आहे, तर बघते तर दोघांचीसुद्धा मस्ती चालू होती. प्रिशा अंथरुणातच होती, तिला अजिबात उठायचा मूड नव्हता, पण ती त्याच्याकडे लक्ष पण ठेवत होती. सो असं दोघांची मस्ती चालू होती. आणि इकडे म्हटलं की चला आता बॅक टू किचन. आणि मी तेल गरम करत ठेवलं आहे. म्हटलं दहीवड्याचे वडे मी तळून घेते. तर मी हातानेच इकडे वडे सोडते आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला जर कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा सोडू शकता. आणि इकडे मस्त वडे टम्म असे फुगले आहेत आणि एकदम गोल्डन कलरवरती झाले आहेत. या स्टेजला मी त्यांना काढून घेतलं बाहेर. आणि अशा प्रकारे मी सगळे वडे तळून घेतले. आणि इकडे मी सगळं प्रिपरेशन केलं होतं, तर ते आहे दही. आणि इकडे मी काल चिंच गुळाची चटणी बनवून घेतली होती, मी घरीच बनवली आहे. आणि याच्यात मी दोन खजूरसुद्धा ॲड केले होते. आणि ही आहे माझ्याकडे पाणीपुरीची ग्रीन चटणी. सो अशा प्रकारे सगळं सेट होतं दहीवड्यांसाठी. बस आता दहीवडे बनवून घ्यायचे होते. पण मग नंतर प्रिशा उठली तर म्हटलं की तिला आधी मी ब्रेकफास्ट देते, म्हणजेच की पुरणपोळ्या बनवलेल्या त्यातली मी तिला आधी एक पुरणपोळी सर्व केली. आणि तिला आर्ट आणि क्राफ्ट करायला खूप आवडतं, तर मग ती तेच करत होती. आणि मग तिनेसुद्धा पुरणपोळी खाऊन घेतली. आणि अगेन बॅक टू किचन. तर वाजले होते सव्वा बारा, तर देवांशलासुद्धा भूक लागली, तर मग मी त्यालासुद्धा भरवून घेतलं. सो त्याला भरवायला मला अर्धा तास तरी लागतोचच, तर त्याचं जेवण म्हणजे खूप हळूहळू खाणं असतं. सो म्हटलं की त्याला आधी पहिला भरवून घेते आणि मग मी माझ्या बाकीच्या कामांना लागते. आणि दोघांचंसुद्धा जेवण झालं, म्हणजे प्रिशाचा ब्रेकफास्ट, देवांशचा लंच. आणि म्हटलं की चला आता दहीवडे बनवून घेऊया. तर मी याच्यासाठी थोडंसं दही घेतलं आहे आणि त्याच्यात मी टाकली आहे शुगर आणि थोडंसं मी टाकलं आहे मीठ आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि हे जे दहीवड्याचे वडे ना मी दहा मिनटं पाण्यात सोक करून ठेवलेले आणि नंतर त्याचं सगळं पाणी मी काढून घेतलं. आणि आता आपल्याला लास्ट प्रिपरेशन करायचं आहे दहीवड्याचं, की मस्त त्याच्यामध्ये मी हे सगळं दही घालून घेतलं. आणि ही जी मी होममेड चटणी केली होती चिंचगुळाची तीसुद्धा वरून टाकून घेतली. आणि ही जी ग्रीन चटणी आहे ती पण थोडीशी टाकली. जर तुमच्याकडे बारीक सेव असतील तर तेही तुम्ही ॲड करू शकता. आणि दहीवडे बघू शकता खूप सॉफ्ट झाले होते, एकदम नरम झाले होते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी होते.
आणि इकडे सगळं लंच वगैरे झालं आहे, तर म्हटलं की चला आता किचन आटपून घेऊया. आणि इकडे जी काही जेवण बनवताना आपली भांडी पडतात तीसुद्धा मी डिशवॉशरला लोड करून घेतली. आणि आता वाजले आहे संध्याकाळचे साडेचार आणि आम्ही निघालो आहोत बाहेर. तर मोस्टली तर आम्ही सॅटर्डे संडे बाहेरच जातो, घरी नसतोच. तर म्हटलं की चला आता बाहेर जाऊन येऊया. थो सगळ्यांनी थोडासा रेस्ट पण केला होता. आणि बाहेरचं वेदर बघू शकता, खूप छान असं ऊन पडलं होतं आणि मस्त वाटत होतं आणि हवासुद्धा खूप होती, एकदम विंडी होतं आज वेदर. आणि आम्ही मुलांना घेऊन आलो होतो पार्कमध्ये. हे पार्क मी तुमच्याबरोबर बऱ्याच वेळा शेअर केलं होतं आणि मुलांना इकडे खूप आवडतं आणि आम्हाला थोडं घरापासून जवळ असं नाही आहे, बट ठीक आहे, थोडंसं एक वीस एक मिनटं लांब आहे, बट मुलं इकडे खूप एन्जॉय करतात. आणि मग येस, प्रिशा पण खूप एन्जॉय करते इकडे आणि मस्त वाटतं संध्याकाळचं आल्यावरती. आणि इकडे बाहेर बघू शकता, खूप छान आहे हे पार्क. आणि गाईज, आजचा व्लॉग मग मी आता इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्लॉग बघायला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटते अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care, bye bye.